या ठिकाणी दोन नंबरवर गोलदाराने केलेला टच पॉइंट ए वाढवा वाढवा मारने वाला ऊपर ए ठिकाणी काय काय करतो या ठिकाणी ए एक्शन बाहेर का दे लो ए लास्ट 20 या ठिकाणी गोल या ठिकाणी हंप कमी देतो ए वाढवा आणि या ठिकाणी शिंदे एक आला किस एक मिनिटा सर्कल खेचत ए गोल आणि बंदेन पहिला गोल आहे ते